चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून रामनवमी म्हणजे रामनवरात्रीपर्यंत आपल्याला काही विशेष अशा सेवा करायच्या आहेत. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्यापासून रामनवरात्रीला सुरुवात होते, म्हणजे चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होत असते. बघा, चैत्र नवरात्र ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीला महत्व आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीला अतिशय महत्व आहे. त्यामुळे चैत्र नवरात्रीला अजिबात हलक्यात घेऊ नका की आम्ही फक्त शारदीय नवरात्रीमध्येच घटस्थापना करतो, आम्ही फक्त शारदीय नवरात्रीमध्येच आपल्या आईची आई भगवतीची सेवा करतो, मग चैत्र नवरात्रीमध्ये आम्ही करणार नाही असं अजिबात करू नका. कारण चैत्र नवरात्रीला देखील शारदीय नवरात्रीप्रमाणेच महत्व आहे. त्यामुळे चैत्र नवरात्री देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आई भगवतीला जसं कसं प्रसन्न करता येईल, आई भगवतीची कशी आपल्या घरामध्ये सेवा येईल, आपल्या कुलदेवीची सेवा कशी करता येईल हे पाहायचं आहे. त्यामुळे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडीपाडवा म्हणजे येत्या 30 तारखेपासून आपल्याला रामनवमी म्हणजे 30 मार्च पासून 6 एप्रिल पर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि या दिवशी द्वितीया, यावर्षी द्वितीया आणि तृतीया एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला 8 दिवस, बरोबर 8 दिवस आपल्याला या चैत्र नवरात्रीचे मिळत आहेत. त्यामुळे आपल्याला 8 दिवसात जितकी जास्त होईल तितकी आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे. आता भरपूर लोकांना आपली कुलदेवीच माहित नाहीये अजून देखील. ज्यांना कुलदेवी माहित नाहीये त्यांनी आपल्या जवळपासच्या केंद्रात जायचं आहे आणि तिथे त्यांनी चौकशी करायची आहे. तुमचे जे काही तुम्हाला ते विचारतील ते सांगायचं आहे, त्याच्यावरून तुम्हाला ते तुमची कुलदेवी कोणती आहे ते नक्कीच सांगतील. आणि जर तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल किंवा तुमच्या घरामध्ये वयस्कर किंवा तुमच्या भावकीतील, तुम्ही शहरात राहतात, तुमच्या गावामध्ये तुमच्या घरामध्ये भावकीतील वयस्कर कोण आहे बघा, तुमच्या भावकीला कुलदेवी कोणती आहे बघा, त्यांच्याकडून सहज तुम्हाला कळेल तुमची कुलदेवी कोणती आहे. आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची रोज एक माळ घ्यायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला कुलदेवी स्वतः येऊन सांगेल की तुमची कुलदेवी कोणती आहे. स्वप्नामध्ये दर्शन देईल किंवा कोणते अन्य संकेत देईल किंवा कोणामार्फत तरी तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने कुलदेवी कशी कोणती आहे हे पहिला जाणून घ्या. आणि नंतर आपल्याला गुडीपाडवा म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून आपल्याला रामनवरात्रीची व चैत्र नवरात्रीची आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे सेवेला सुरुवात करायची आहे. भरपूर घरामध्ये घटस्थापना केली जाते, भरपूर घरामध्ये घटस्थापना केली जात नाही. आता माझ्याकडे देखील चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जात नाही म्हणून आपण सेवाच करायची नाहीत का, तर असं नाही. आपल्याकडे घटस्थापना जरी होत नसली, ज्यांच्याकडे घटस्थापना होते ते तर घटस्थापना करणारच आहेत, पण ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही, आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तर आपण सेवा कोणती करायची, कशा पद्धतीने चैत्र नवरात्र उत्सव हा साजरा करायचा, हे आज आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित नीट पाहायचं आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नांचे सगळे उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये नक्कीच मिळून जातील. बघा, 30 तारखेला म्हणजे पाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते, तर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. आपण घटस्थापना जरी करत नसो, आपण शारदीय नवरात्रीत ज्या पद्धतीने अखंड दिव्याची स्थापना करतो त्याच पद्धतीने आपल्या कुलदेवीच्या नावाने, आपल्या आई भगवतीच्या नावाने तुम्हाला एक अखंड दिवा लावायचा आहे व रोज अखंड दिवा तो तेवत कसा राहील, त्या देवीची काळजी कशी घेता येईल हे पाहायचं आहे. व त्याच पद्धतीने तुम्ही मंगल कलश देखील स्थापित करू शकता. मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर तुमचा अगोदर स्थापित असेल तर ठीक आहे. जर 9 दिवसासाठी तुम्ही आई भगवतीच्या नावाने वेगळा मंगल कलश स्थापित करू इच्छिता तर तुम्ही देखील तो देखील स्थापित करू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशच नसेल तर तुम्ही नक्कीच मंगल कलश स्थापित करायचा आहे. कशा पद्धतीने स्थापन करायचा या संबंधी नक्कीच व्हिडिओ दुसरा तुम्हाला बनवून सांगेन. मंगल कलश व अखंड दिवा तुम्हाला जे जमेल दोन्हीपैकी ते तुम्हाला स्थापित करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे. आता आई भगवतीची सेवा करायची तर काय आणि कुठून सुरुवात करायची? सगळ्यात अगोदर तर बघा, शारदीय नवरात्रीमध्ये आपण जसा नवरात्र उत्सव साजरा करतो, आई भगवतीची म्हणजे आपल्या दुर्गा मातेच्या 9 रूपांची आपण सेवा करतो, तीच सेवा या 9 रूपांचीच सेवा आपल्याला चैत्र नवरात्री देखील करायची आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करत करत तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण करायचं आहे. आपल्या घरामध्ये ग्रंथ पठण करायचा आहे. आता ते ग्रंथ पठण कसं करायचं, जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्याला अवघ्या 8 दिवस मिळतात या दिवशी या वेळामध्ये, तर तुम्ही पाडव्यापासून ते 6 एप्रिल म्हणजे अशा 8 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही 8 पारायण करू शकता. म्हणजे एका बैठकीत 13चे 13 अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने देखील सुरुवात करू शकता. किंवा तुम्हाला शक्य नाहीये रोज एका बैठकीत सगळे पाठ वाचणं, तर तुम्ही पहिल्या दिवशी सुरुवात करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी 2 अध्याय, दुसऱ्या दिवशी 3-4 अध्याय, चौथ्या दिवशी 5 ते 6 अध्याय, अशा पद्धतीने रोज 2-2 अध्याय कंप्लीट करायचे आणि शेवटी क्षमा अपराध स्तोत्र या स्तोत्राने तुम्हाला संपूर्ण पाठ हा करायचा आहे. त्यामुळे सुरुवात करताना तुम्हाला सुरुवातीपासून जे काही आहे ते सगळं पठण करत तुम्हाला पुढे जायचं आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ करताना जर तुम्हाला तुमची इच्छा असेल की 8 दिवसामध्ये मी 2 तरी पाठ करावे, तर तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्हाला जसे पाठ जमतील, म्हणजे 2 दिवसात जर एक पाठ करायचा असेल तर 13 अध्याय आहेत, तर तुम्ही आज अर्धे उद्या अर्धे जरी केले तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाहीये त्यांनी काय करावं, तर बघा आपल्या आई भगवतीची अत्यंत प्रिय अशी दुसरी सेवा म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्राची आहे. जितकी जास्त होईल तितकी सिद्धकुंजिका स्तोत्राचे तुम्हाला पठण करायचं आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र अवघं छोटं आहे, तुम्हाला देखील माहित आहे. तुम्हाला जितकं जास्त होईल तितके सिद्धकुंजिका स्तोत्राचे 1 वेळा, 11 वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचे जरी पाठ तुम्ही घरामध्ये जितके जास्त होतील तितके केले तर अतिशय अतिशय उत्तमच आहे. दुसरं म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकम देखील माता लक्ष्मीची व आपल्या आई भगवतीची अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. त्यामुळे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही रोज 3 वेळा जरी बोललात किंवा रोज तुम्हाला शक्य आहे तर 16 वेळा बोललात, अतिशय अतिशय उत्तम आहे. आणि काही शक्य नाही आहे, तुम्हाला कुंकुमार्चन करण्याची इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे किंवा बघा आता घट बसवले तर आपण टाक वगैरे हलवत नाही, जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करा. आपल्या माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. हा बीज मंत्र श्री सुक्ताच्या प्रत्येक ओवीला लावून तुम्ही कुंकुमार्चन जर केलं तर याहून सुंदर सेवा दुसरी कोणतीच नाही असं म्हटलं तरी देखील चालणार आहे. 16 वेळा श्री सुक्तमचे पठण करायचे आहे आणि हे आपण श्री सुक्तमचे पठण प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं या संबंधीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. शक्य झालं तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करते, कारण त्याच्या संबंधीचा मी व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे. कशा पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सिद्धकुंचिका स्तोत्राची लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण श्री सुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून कशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकतो. त्याच पद्धतीने बघा, जर तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचम असेल, धनलक्ष्मी कुंचमची जर तुम्हाला सेवा करायची असेल या काळामध्ये तर तुम्ही नक्कीच करू शकता. नक्कीच नक्कीच या 9 दिवसात किंवा 8 दिवस जे मिळतात त्या 8 दिवसात तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा नक्कीच करू शकता. हा देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी ही देखील माता लक्ष्मीची सेवा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही सेवा करायला विसरू नका. आणि ज्यांना आपली कुलदेवी कोणती आहे हेच माहित नाहीये पण सेवा करण्याची खूप इच्छा आहे त्यांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला एक माळ घ्यायला सुरुवात करायची आहे. त्याच पद्धतीने बघा, आता रामनवमी, आता चैत्र नवरात्रीची काय सेवा करायची ते सगळं तुम्हाला सांगितलं. तर रामनवमी, रामनवरात्र म्हणजे 6 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवसापर्यंत तुम्हाला कोणती सेवा करायची आहे तर तुम्ही रामरक्षा अतिशय अतिशय प्रभावी व उच्च कोटीची सेवा ही म्हणजेच रामरक्षा आहे. तर रामरक्षा आणि ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय सुंदर व याहून सुंदर दुसरी कोणती सेवाच नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे रामरक्षा स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. रोज संपूर्ण रामरक्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे. 1 ते 8 ओवीपर्यंत तुम्हाला बोलायचं आहे. 9व्या ओवीपासून पुढे तुम्हाला जेवढी फलश्रुती आहे तेवढी सगळी फलश्रुती बोलायची आहे. आता ताई आम्हाला एवढ्या सगळ्या सेवा करणं शक्य होणार नाही. बघा, दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता. अर्ध्या सेवा तुम्ही स्वतः करा, अर्ध्या सेवा श्रवण जरी केलं तरी देखील चालतील. किंवा रामरक्षा तुम्ही रोज जरी युट्यूबला संध्याकाळी 7च्या दरम्यान जर तुम्ही युट्यूबला लावून दिलं तर मुलांच्या देखील कानावर पडेल, मुलं देखील बोलतील व तुम्हाला देखील रामरक्षा पाठवून जाईल. अशा पद्धतीने रामरक्षा तुम्हाला पाठ करायची आहे. रामरक्षा ही साधी सुधी सेवा नाहीये आणि ही हलकी सेवा आहे, फक्त करायची म्हणून करायची असं समजू नका. भले भल्या वाईट शक्त्या या राम रक्षा स्तोत्राने पळून गेलेल्या आहेत. ज्या प्रकारे हनुमान चालीसाला महत्व आहे त्याच पद्धतीने रामरक्षाला देखील तितकंच महत्व आहे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे रामरक्षा ही सेवा जर तुमच्या घरामध्ये केली तर तुमच्या घरात जी काही आजारपण आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट बाधा आहे, आपल्या आई भगवतीची सेवा आहे, आपल्या आई भगवतीला आपल्या घरामध्ये आपण जागृत करणार आहोत. तिचा संसार ती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते या काळामध्ये. त्यामुळे नक्कीच नक्कीच आपल्या जितकी जास्त होईल तितकी रामरक्षेची सेवा व आपल्याला आपल्या आई भगवतीची चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. या काळामध्ये जर तुम्हाला पिरियड्स वगैरे आले, मासिक धर्म असेल, सुतकविटा असेल तर अर्थात आपण सेवा करू शकणार नाही. पण जितक्या जास्त होतील तितक्या, म्हणजे जेवढ्या दिवसांच्या जमतील तेवढ्या दिवसांच्या तरी सेवा करा. नाही तर माझी डेट आलेली आहे मग मी करून तर काय करू, मी पूर्ण दिवस करू शकणार नाही, असं करू नका.
3-4 दिवस का होईना तुम्हाला सेवा करणं होत आहे ना, तर 3 ते 4 दिवस तुम्ही सेवा करा. नंतर पिरियड्स सुतक नंतर मासिक धर्म जर आला तर काही हरकत नाहीये, पण तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. त्याच पद्धतीने बघा या दिवसामध्ये ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये आपण मांसाहार कडक पाळत असतो, त्याच पद्धतीने या चैत्र नवरात्रीत देखील तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. नक्कीच नक्कीच कटाक्षाने तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. धूम्रपान मद्यपान नक्कीच करायचं नाही. एवढे या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या त्यांचं पालन करा आणि चैत्र नवरात्री हा उत्सव साजरा करा. चैत्र नवरात्री, रामनवरात्री, नक्कीच नक्कीच गुडीपाडवा सगळे सण तुम्ही व्यवस्थित साजरे करणार याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या सगळ्या सेवा व्यवस्थित शुद्ध अंतःकरणापासून व कोणतीही मनात अपेक्षा न ठेवता कराल याची खात्री मला आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच प्रत्येकाने सेवा करा. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ शेअर करा. आणि नाही शक्य तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा नाही आहे तुम्हाला, तर तुमच्या मुखातून त्यांना सेवा द्या, काही हरकत नाहीये. कारण तुमच्या मुखातून जरी तुम्ही सेवा दिली तर त्याचं पुण्य देखील तुम्हालाच लागणार आहे, एवढं लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.